नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज आम्ही काही कामानिमित्त यवतमाळ येथे गेलो होतो. येताना आपलं जे अतिप्राचीन जवळपास 900 वर्षापूर्वींचं एक देवस्थान आहे, जे श्री मनदेव देवस्थान मनपूर म्हणून आहे, सर्व परिचित सुद्धा आहे. आता इथं आम्ही जाताना दर्शन घेत होतो, त्यावेळेस आम्हाला एक दादा भेटले. ते तर अंदर होते, परंतु त्यांची आम्हाला सायकल दिसली. mahakumbh prayagraj महाराष्ट्र से उत्तर प्रदेश असं त्यावर शीर्षक होतं. आता माझ्याप्रमाणे इथे जमलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक आशा होती, एक वेगळी चेतना निर्माण झाली की नेमकं काय आहे. एक व्यक्ती सायकलने महाराष्ट्रातून उत्तर प्रदेश या ठिकाणी जाऊ शकतो का? आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो सोशल मीडियावर की बरेच असे मुलं आहेत, मुली आहेत जे असा पायी प्रवास करतात किंवा सायकलने किंवा टू व्हीलर दुचाकी अशानेही प्रवास करतात आणि तसे ते सोशल मीडियावर आपण बघतो सुद्धा. परंतु आपण इथे जेव्हा आम्ही शोध लावला तेव्हा चक्क आम्हाला 55 वर्षीय दादा हे भेटले. आता जवळपास एक अंदाजे 1500 किलोमीटरचा हा प्रवास आहे अप्रॉक्सिमेटली जर पाहायला गेला तर. आता मला आमच्या उत्कंठा म्हणून चला म्हटलं दादांचं एक मनोगतही घेऊ, त्यांना कशा प्रकारे ही आशा मिळाली, त्यांना कुठून विचार आले मनात. आता दादांचं पहिले आपण नाव जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
जय श्रीराम. मी संजय विठ्ठल जामदार, सातारा जिल्ह्यामधून फलटण या गावचा रहिवासी आहे. मी दैनिक सकाळला पत्रकार म्हणूनही काम करतो आणि LICचंही काम असतं माझ्याकडे.
अच्छा.
असे दोन्ही कामं आहेत. आणि प्रेरणा म्हणाल तर थोडंसं ते आतूनच प्रेरणा झालेली आहे की prayagraj ला जाण्यासंदर्भात.
दादा, घरून काही धार्मिक वारसा वगैरे लाभलेला आहे का तुम्हाला?
हो, आमचे पंजोबांची साधना मोठी होती. जाण्याच्या आधी 19 दिवस त्यांनी सांगितलं होतं की या दिवशी मी सकाळी 7:30 वाजता देह ठेवणार आहे, तर त्यांनी ते तशा पद्धतीने ठेवलेलं. त्यानंतर आमचे आईची आई आजी, तर ते श्रीकृष्ण मंदिर आहे आमच्याकडं, आबासाहेब मंदिर वगैरे, तर तिथं पट्टी शाळेमध्ये राहायला असेल, त्यांनी संन्यास घेतलेला. त्यानंतर आत्ता 25 एक वर्षापूर्वी आमच्या आईनी आणि वडिलांनी दोघांनी संन्यास घेतलेला आहे. ते मठात असतात. फलटणपासून एक 22 किलोमीटरचं एक तरडगाव म्हणून आहे गाव, तिथं राहेरकर बाबांचा मठ आहे. तर ते तिथं असतात ते असं. तिथं जवळजवळ 150 ते 200 साधू वगैरे असतात.
दादा, तुमचं वय काय आहे?
आता माझं वय आहे 55.
नेमकं तुमच्या मनात हा विचार कसा काय आला की आपण साताऱ्यावरून उत्तर प्रदेश जे mahakumbh आता भरत आहे, आता विशेष म्हणजे 144 वर्षानंतर हा योग आला असं बोलल्या जात आहे, तर नेमकं तुमच्या मनामध्ये हा विचार कसा काय आला की आपण जायला पाहिजे, तेही सायकलनं? तुम्ही दुचाकी किंवा चारचाकीनेही जाऊ शकले असता.
बरोबर आहे, पण ते आतून अशी प्रेरणा झाली की आपल्याला जायला पाहिजे. तर ह्याच्या अगोदर सुद्धा मी 2014 नाही सॉरी 2011मध्ये बसने नर्मदा परिक्रमा केलेली. त्यानंतर 2014मध्ये 2014मध्ये पायी नर्मदा परिक्रमा केलेली आणि 2021मध्ये सायकलवर नर्मदा परिक्रमा केलेली आणि 2022मध्ये पंढरपूर पासून ते घुमान अमृतसर पंजाब, तर अमृतसर पासून साधारण 50 ते 60 किलोमीटर पुढं घुमान म्हणून एक नामदेव महाराजांची वस्त्र समाधी आहे, तीर्थक्षेत्र आहे मोठं, गुरुद्वारा वगैरे आहे. तर तिथंपर्यंत आम्ही पंढरपूर ते घुमान सायकलवर गेलेलो. आणि बऱ्यापैकी मी धार्मिक यात्रा करत असतो. आत्तापर्यंत जवळपास म्हणजे रेल्वेनी बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, वैष्णोदेवी, पिठापूर, श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान, कुरवपूर, अशा ठिकाणी माझं जाणं येणं सारखं असतं. असं.
आता तुम्ही साताऱ्यापासून हा तुमचा प्रवास चालू केला फलटण या ठिकाणावरून, तर तुम्ही हा प्रवास कोणत्या तारखेपासून चालू केला आम्हाला थोडक्यात सांगा.
हां, आत्ताची 7 तारखेपासून.
या 7 तारखेपासून, 7 जानेवारीपासून,
हो हो, 7 जानेवारीपासून सुरू केला आणि साधारण एक 25-26 तारखेपर्यंत प्रयागला पोहोचेल असा एक अंदाज आहे. साधारण 1500 किलोमीटर अंदाजे आहे, 1500 ते 1600च्या आसपास. आणि तिथून प्रयागच्या मौनी अमावस्येचा पर्व साधायचा विचार आहे. त्या दिवशी नर्मदा आपलं सॉरी त्रिवेणी संगमाचं स्नान वगैरे करायचं. तिथून प्रयागचं झाल्यानंतर मग काशीला जाणार, काशीला थोडे दिवस राहणार, नंतर अयोध्येला जाणार, अयोध्येला थोडे दिवस राहणार. तिथून जर महाराजांनी किंवा भगवंतांनी थोडीशी प्रेरणा दिली, माझी तर इच्छा फार आहे पशुपतीनाथला जाण्याची, जर ते मिळाले इच्छा,
म्हणजे केदारनाथ.
नाही पशुपतीनाथ नेपाळमध्ये, हां, तर असा एक विचार आहे. आणि तिथून मग पुन्हा उज्जैन, महाकालेश्वरचं दर्शन, नंतर ओंकारेश्वर, ममलेश्वर, त्यानंतर अलीकडं मुक्ताबाईंची समाधी मुक्ताईनगर, त्यानंतर हे नरसिंह सरस्वती स्वामींचे जन्मस्थान लाड कारंजा, असे तीर्थक्षेत्राचे दर्शन घेत घेत येणार. असं आत्ता सुद्धा मी निघताना म्हणजे फलटणवरून निघताना पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेतलं, नंतर सोलापूरला श्री रूपा भवानी देवीचं दर्शन घेतलं, त्यानंतर माहूरला आत्ता म्हणजे तुळजापूरला पण तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि माहूरला दत्त महाराजांचं अनुसया मातेचं दर्शन घेतलं, रेणुका मातेचं दर्शन घेतलं आणि आता इथून पुढं यवतमाळमध्ये थांबणार आहे. असं आजचा मुक्काम तिथे.
दादा, आता तुम्ही जे विचार ठाम केला की तुम्हाला mahakumbhला जायचं, बरोबर आहे, तर नेमकं mahakumbhला जाऊन तुम्हाला नेमकं सार्थकी काय लावायचं नेमकं त्या ठिकाणी जाऊन, एक धार्मिक दृष्ट्या आपण जर बघायला गेलो तर?
हां, ते कसं आहे, भारतीय अध्यात्माचं मूळ असं आहे की मुक्ती मिळवणे असं आहे आणि त्या दिशेने आपल्याला पुढे पुढे जायचं. त्यामध्ये अनेक साधनं असतात, जसं prayagrajला त्रिवेणी संगमचं स्नान आहे, नर्मदा तटी तपोभूमी आहे नर्मदा, काशी ही मोक्षभूमी आहे. असं ते सगळं म्हणजे ते आपले वेगवेगळे मार्ग आहेत, तर आपल्याला पोहोचायचे फक्त मुक्तीच्या ठिकाणी, असं तो विषय.
दादा, ज्याप्रमाणे आपण बघतो की एक सर्वसाधारणपणे कोणत्याही व्यक्तीला तेवढं जर अंतर गाठायचं म्हटलं तर तो सहसा चारचाकी, रेल्वे किंवा बसचा वापर करतो, बरोबर आहे. परंतु आमच्या वयामधले बरं आम्ही जर एक विचार केला तर, परंतु 55 वर्षांचे तुम्ही असून सुद्धा सायकलने प्रवास करता, तर येणाऱ्या पिढीसाठी तुमचा काय संदेश राहील, धार्मिक दृष्ट्या सुद्धा आणि एक यंग जनरेशनसाठी सुद्धा?
सर्वांनी धर्माबद्दल थोडंसं आस्था ठेवावी आणि जसं आपलं हे दृश्य जग दिसतंय आपल्याला, तसंच एक अदृश्य जग असतं, ह्याचा पण विचार त्यांनी करावा. आणि अनुभव येतो म्हणून येतो, म्हणजे माझा तर पूर्ण अनुभव आहे की प्रचिती येतेच येते, असं आहे ते. आता मी पूर्वी म्हणजे आत्ता हा जो प्रवास आहे माझा तो साधारण 1500 ते 1600 किलोमीटर जाण्याचा, तिथून पुन्हा येण्याचा, असं सायकल टू सायकल म्हणजे घर टू घर असा संकल्प आहे. तर ते साधारण 4000च्या आसपास जाईल, 4 ते 4500च्या आसपास किलोमीटर. आणि आता नर्मदा परिक्रमा एकदा केली सायकलवर तर ती जवळजवळ 5,000-5,500 किलोमीटर, कारण सगळे तीर्थक्षेत्र करत मी आलेलो पुन्हा घरी असं. आणि घुमांची यात्रा केली ती सायकलवर, ते साधारण 2,750च्या आसपास झाली असं किलोमीटर असं.
बरं, आता तुम्ही एवढा मोठा प्रवास करत आहे, तुम्हाला बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागले असेल, तर त्या अडचणी कोणत्या आणि तुम्हाला जे भाविक भक्त आहेत त्यांच्यामार्फत तुम्हाला सहकार्य कशा प्रकारे मिळेल ते सांगा.
भाविक भक्त म्हणजे मी फलटण सोडल्यापासून आत्ता तुमच्याशी बोलेपर्यंत सर्वजण मला सहकार्य करतात, अतिशय सहकार्य, म्हणजे माझ्या कल्पनेपेक्षा जास्त सहकार्य असे. आणि बाकी काय म्हणले तुम्ही अजून? सहकार्य सगळ्यांचं आहे, कुठेही अडचण आलेली नाही.
नक्कीच जे दादांचा आता महाराष्ट्र म्हणजे सातारा ते prayagraj mahakumbh या ठिकाणचा प्रवास सुखकर जावो अशी सुद्धा आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. अतिशय आगळं वेगळं सुद्धा जे काका आहेत, दादा आहेत, त्यांच्या मार्फत आपल्याला एक प्रेरणा सुद्धा मिळाली आहे की 55 वर्षीय सुद्धा व्यक्ती 4,500-5,000 किलोमीटरची सायकलने यात्रा करू शकतो, हा एक आदर्श सुद्धा आहे. अशाच बोला ना.
तर याच्या अगोदरची सायकल त्याला गिअर नव्हते, ही आत्ताची गिअरवाली, आता ही पहिल्या गिअरवालीच्या सायकलवर आता प्रवास चालू आहे असं.
म्हणजे यापूर्वी सर्व नॉर्मल सायकलवर तुम्ही प्रवास केला. अतिशय जे आदर्श आपण घ्यायला पाहिजे अशा ठिकाणी आपण आकस्मिक एक दादांना आमची भेट झालेली आहे आणि चला म्हटलं तेही आपण त्यांचे एक विचार आपण मांडून घेऊ, ऐकून घेऊ. अतिशय आगळा वेगळा असा उपक्रम दादाच्या माध्यमातून आपण ऐकलेला आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही the times of पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.